प्रा.किरण सोनटक्के यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारविरोधात शिक्षकांचे बोंबमारो आंदोलन. शासन आदेशाची प्रतिकात्मक होळी. नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पात अंशतः अनुदानित आणि अघोषित शाळांसाठी टप्पा अनुदानासाठी कुठलीही तरतूद केली नाही. त्यामुळे राज्य सरकार विरोधात परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी शिक्षक सेलच्या मराठवाडा विभागाचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांच्या नेतृत्वात बोंब मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाच्या आदेशाची अप्रुव्हल कॉपी प्रत जाळून प्रतिकात्मक होळी करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री अजित पवार, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. अर्थसंकल्पात 2025 शिक्षण विभागासाठी तरतूद केलेल्या जादा निधीतून 14 ऑक्टोबर 2024 रोजी टप्पा वाढीसाठी काढलेल्या शासन आदेशातील तरतुदीसाठी निधी परिवर्तित करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.